मी गणेश अंकुशराव. आत्ता आपण अ, महाराष्ट्र शासनाच्या उपजिल्हा रुग्णालय म्हणजे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालयात आहोत. हे जे अवस्था आत्ता भयानक झाली आहे. पंढरपूर हे भारतातलं महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. रोज चाळीस पन्नास हजार लोक पंढरपूरला येत असतात आणि भाविक भक्तसुद्धा ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये येत असतात आणि पंढरपूर व आसपासच्या तालुक्यातील लोकं पण इथं बहुसंख्येनं उपस्थित असतात. डिलेवरी असेल, आबालवृद्ध असतील किंवा लहान मुलं, वंचित, शोषित, पीडित अशा अनेक लोक ह्या उपजिल्हा रुग्णालयात येत असतात. पण पेशंट ॲडमिट झाल्यानंतर पेशंटला पुढची जो विधी असतो, शौचालय किंवा म- म- एखाद्याला लघवी लागणे, ह्यासाठी चंद्रभागेच्या पात्रात जावं लागतं आहे. आणि इथल्या जेवढे जेवढे अ, संडास बाथरूम आहेत प्रत्येकाला कुलपं लावलेली आहेत. आणि आम्ही वारंवार प्रशासनाला सांगतो आहे की ही ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि डिलिव्हरी महिलेने कुठं जायचं रात्री अपरात्री, इथं कुठलीच बाथरूमची सोय नाही. आणि ह्यांना विचारलं तर ही कारण सांगतात ह्याचं दोनशे पेडचं काम चालू आहे आणि तो बांधकाम या या जो ठेकेदार आहे तो पाणी सगळं अ, बांधकामाला वापरतो. मग बांधकाम देताना त्याला सांगायला पाहिलं होतं, तुझी तुझी सेपरेट बोर मार, तुझं सेपरेट पाणी घे. इथं भा इथं भाविक भक्त येतात, लहान मुलं येतात, त्यांची भरपूर म्हणजे शब्दात सांगता ना सांगता येणार नाही एवढं त्यांची गैरसोय होत आहे. आणि व- रुग्णांची हेळसांड होती आहे. आणि इथं बघायला गेलं तर जागेवर कोण उपस्थित नसतं आहे आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या क्लिनिक क्लिनिकमध्ये बिझी असतो. आणि फक्त एक अ, आपण जसं अ, मासे धरतो, माशाला जसं आपण अ, धरासाठी गळ असतो, गळाला पुढं काय तर लावतो आणि तो मासा त्यात गावतो, तसं हे ठिकाण झालेलं आहे. इथं पेशंटला आला तर पेशंटला सांगायचं इथं जा, तिथं जा, तिथं जा, इथं होत नाही. अशा गोष्टी इथं चालू आहेत. आणि मागं वारंवार आम्ही ह्याच्याविषयी आवाज उठवला, पण झोपलेलं शासन काय अ, लक्ष देत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, फक्त ठेकेदारावर लक्ष आहे. आता तुम्ही बांधकाम बघा, हे निकृष्ट काम चालू आहे, सगळं सगळं पांढरं शिपट बांधकाम पडले. आता तुम्ही स्वतः पत्रकार साहेब सगळ्यांनी बघितलं की किती घाणी साम्राज्य आहे. म्हणजे पेशंट इथं नीट व्हायला येतो आणि बाथरूम आणि ते लघवीचं ठिकाण बघितल्यानंतर पेशंटची तब्येत अजून बिघडते. त्यामुळं इथले जे काय खासदार आमदार आहेत, आता निवडणुकीपुरतं गोड बोलणारे आता कुठं गायब झाले आणि या जनतेचे प्रश्न सोडवणार कोण? त्यामुळे माझी अशी मागणी आहे, लवकरात लवकर ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावा, कामं करा, अन्यथा आम्हालाही सगळे भाविक भक्त, पेशंट, वंचित, दुर्बल, शोषित, पीडित हे सगळे घेऊन ह्या जो ऑफिस आहे मेन, त्या ऑफिसमध्ये नेऊन शौचाला बसवावे लागतील. आणि तिथं काय कायदा सुव्यवस्था तर बिघडली, ह्याची सगळी जबाबदारी ही आरोग्य विभागाची, महाराष्ट्र शासनाची राहील. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.